ढणढणान. तर माझ्या हातातला हा भोपळा बघून तुम्हाला असं वाटलं असेल की ही भाजी करायला चालली आणि चला आता आपण हा व्हिडिओ स्किप करून पुढे जाऊयात. तर तसं काही करू नका, पाचच मिनिट थांबा, तर याची भाजी वगैरे काहीही होणार नाहीये. मस्त असा एक नाश्त्याचा प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि हा नाश्त्याचा प्रकार खाल्ल्यानंतर तुमच्या मुलांच्या सुद्धा लक्षात येणार नाही की याच्यामध्ये भोपळा वापरलेला आहे. नमस्कार, मी पूनम तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या Recipe Show मध्ये. तर इथे आपण हा एक छान मस्त कोवळा लुसलुशीत असा भोपळा घेतलेला आहे. सगळ्यात अगोदर तर आपल्याला याच्यावरची ही साल काढून घ्यायची आहे. हा भोपळा कट करून घेणार आहोत. आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. स्वच्छ धुतलेल्या या फोडी आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. अर्धा वाटी फ्रेश असं दही, चार हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे एक चमचा. आता हे आपण अगोदर ना पाणी न टाकता मिक्सरला फिरवून घ्यायचंय आणि नंतर जर आवश्यकता वाटली तर थोडंसं पाणी टाकायचं. तर हे सगळं आपण इथं बघू शकता मिक्सरला अशा पद्धतीनं बारीक करून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाहीये. पाणी न वापरता सुद्धा ते एवढं पातळ झालंय. आता जेव्हा आपण एखादा न आवडणारा पदार्थ आवडीचा करायचा असतो ना, तर त्याच्यासाठी आपल्याला थोड्याशा ट्रिक्स वापराव्या लागतात. तर आपण काय करणार आहोत, या बॅटरमध्ये एक फोडणी टाकणार आहोत, साधी सिंपल पण अतिशय चवदार अशी. तर सगळ्यात अगोदर इथं तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतेय. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि थोडंसं हिंग यामध्ये टाकून घ्यायची. त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला थोडीशी ऍडजस्ट करायची आहे, पण त्या अगोदर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि अगदी अर्धा चमचा यामध्ये इनो टाकतेय. हेच मिक्सरचं भांडं विसळून पाणी घेतलंय, थोडंसं टाकून घेऊया, एकत्रित करूयात. आता इथे आपण एक पॅन घेतलेला आहे आणि यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात. तवा हलका असा गरम झाला की यावरती आपण हे बॅटर सोडून घेऊयात आणि असं अगदी थोडंसं याला पसरवून घ्यायचं.
खूप जास्त नाही, अगदी एखाद मिनिटानंतर वरची जी बाजू आहे ती पूर्णपणे कोरडी झालेली आहे. आपण हे पलटी करून घेऊया. मस्त तुम्ही वरण बघू शकता, छान असा रंग आलेला आहे, मस्त याला जाळी सुटलेली आहे. आता याला परत आणखी एखाद मिनिटासाठी झाकून ठेवते. आता याला आहे ना भाजताना थोडीशी काळजी घ्यायची, म्हणजे काय तर यामध्ये आपण भोपळा वापरलेला आहे आणि तो कच्चाच आहे, तर त्याच्यामुळे भाजताना छान थोडासा खरपूस रंगावरती भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो कच्चा कच्चा फ्लेवर आहे ना तो राहणार नाही, भोपळा सुद्धा व्यवस्थित असा शिजला जाईल, वाफलला जाईल आणि चवीला मग परफेक्ट असं लागेल. आता पहिल्याला थोडासा जास्त तेलाचा वापर करावा लागतो, नंतर आपण थोडंसं तेल लावलं तरीही व्यवस्थित असे ते निघतात किंवा चिटकून बसत नाही. तर आता या रेसिपीला तुम्ही नाव काय देताल हे मला कमेंट करून सांगा, कारण की मी याला उत्तप्पा म्हणणार आहे, कारण की उत्तप्पा हा थोडासा जाडसर असतो, तुम्ही धिरडं सुद्धा म्हणू शकता, फक्त मग तुम्हाला त्या तुलनेनं हे थोडंसं पातळ असं करावं लागेल. आता इथं मस्त असे आपले उत्तप्पे तर तयार झालेत, पण हे खायचे कशाबरोबर? तर तुम्ही खोबऱ्याची चटणी करू शकता, लोणच्या बरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता, पण याच्या व्यतिरिक्त मी एक छान अशी चटणी करणार आहे. तर त्याच्यासाठी इथे आपण हे भाजून त्याच्यावरचं फोलपाट काढून घेतलेले शेंगदाणे घेतो, अर्धा वाटी आणि अर्धा वाटी भाजलेले तीळ, दोन हिरव्या मिरच्या किंवा चवीनुसार, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, आलं माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी टाकलेलं नाहीये, तुम्ही आलं सुद्धा वापरू शकता, आणि फ्रेश असं दही चांगले दोन मोठे चमचे. आता हे सगळं मिक्सरला एकदम बारीक असं फिरवून घेते, आवश्यकता लागली तर पाणी टाकते. ते तुम्ही बघू शकता एकदम छान मस्त फाईन असं हे मी बारीक करून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ. तडक्यासाठी आपण पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलंय. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता आपण या चटणीवरती टाकून घेऊया. झटपट अशी विना सायास आपली ही चटणी सुद्धा तयार झाली आहे. तर हा घ्या, अगदी झटपट तयार होणारा पौष्टिक आणि तरीही पोट भरणीचा असा आपला हा नाश्ता म्हणा किंवा तुम्ही याला डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. तर हा डब्याचा प्रकार, नाश्त्याचा प्रकार तयार झालेला आहे. एन्जॉय करा. छान मऊ लुसलुशीत जाळीदार तयार झालाय आणि खाण्यासाठीही तेवढंच मजेशीर. चला तर ट्राय करूयात. हम्म, मस्त.
म्हणजे ना थोडक्यात सांगायचं तर अप्रतिम अशा पद्धतीचं हे झालेलं आहे. आपण याच्यासाठी जी चटणी केलेली ना ती मस्त क्रीमी लागते आणि सोबतच हे जे धिरडं आहे किंवा हा जो उत्तप्पा आहे ना, तुम्ही मुलांना सांगूच नका किंवा घरच्यांना सांगूच नका की याच्यामध्ये भोपळा वापरलाय, त्यांना ओळखूच येणार नाही, त्यांच्या लक्षातच येणार नाही, इतकं अप्रतिम असं झालेलं आहे. चला तर मग तुम्हाला सुद्धा आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.